तू आंबीलचा प्रसाद आहे का? इकडे बघा तर. कर ना नमस्कार, कर ना त्यांना.
शांत बसता कशाला पाहिजे असं करतात का? आता काय द्यायचं त्याला?
काळ भैरवनाथ मंदिर, काळ भैरवनाथ मंदिर.
काय इथं? काळा भैरवनाथ मंदिर. नमस्कार कर छान छान. हां.
हॅलो गाईज, आज मी मंदिर, हॅलो गाईज, आता मी मंदिरात आलो आणि धर्मराज यात्रामध्ये. तर हे समोरच आहे मंदिर धर्मराज. तुम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल मंदिर. आता परत आलोय जत्रामध्ये. बघा, आता मंदिरात आलो मी. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तर मी बंद असेल, तर चला जाऊन दाखवतो तुम्हाला मी. तुम्ही पण येऊन बघू शकतात.
कुठं आलो आपण? कानिफनाथ मंदिर, रावेत.
हा.
कुठं आलो?
चालेल, कानिफनाथ मंदिर रावेत. आता चला आपण दुसरं मंदिर. चला स्टार्ट करूया दुसरं मंदिर. आता मी दुसऱ्या मंदिरात येऊन राहिलो, तुम्ही चला. तुम्ही पहिल्या ब्लॉग मध्ये बघितलंच असेल मी इथं आलोय, तुम्हाला माहितीच असेल. आता मंदिर मध्ये आलोय, हे बंद आहे आता. आता हे तुम्ही बघू शकता. आता चला.
काय घ्यायचं अथर्व तुला? अथर्व, काय घ्यायचंय का? बघ, 10 रुपयालाच आहे बघ. काय घ्यायचंय का तुला? हा, नको. व्यवस्थित जरा शिफ्ट. आपण कुठं आलेलो आहे?
धर्म जत्रा.
हा, धर्मराज महाराज, धर्मराज बीज सोहळा 2026 यावेळेस आलेलो आहे आपण, है ना?
जत्रा चालू. हा.
अरे, धर्मनाथ बीज सोहळा है ना?
असं का? असं का नाही?
चला, 10 वाजले, बैलांना पाणी पाजायचं. हे बाळा, असंच चल, ड्रेस चेंज करू आपण, मग खाली जाऊ.
हां.